नमस्कार मी पंजाब डक आज आहे दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस तर शेतकऱ्याला सांगू इच्छितो की चार तारखेला विदर्भ मराठवाड्यातला पावसाचा जोर कमी होणार आहे मग ठिकठिकाणी थीक सूर्यदर्शन होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पण का कसं असतं सूर्यदर्शन झाल्याच्या नंतर देखील ना स्थानिक वातावरण तयार होऊन काय होतो पाऊस पडतो म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा चार तारखेपासून तुम्ही काय करत मग मराठवाडा आणि विदर्भातल्या शेतकऱ्यांनी चार तारखेपासून ते दहा तारखेपर्यंत अकरा तारखेपर्यंत तुम्ही शेतीचे कामे करून घ्या फवना करून घ्या मुग काढायचे तर मुग काढून घ्या उडीत काढायला तर उडीत करून घ्या उसाला खत टाकायचे टाकून घ्या कारण की त्याच्यानंतर काय होणार आहे परत राज्यात अकरा तारखेच्या नंतर परत पावसाला सुरुवात होणार पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज मध्ये दोन आणि तीन आज तुमच्या भागामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगायचं झालं तर की आज दिवस तुमच्या इकडे सरी उसरी येतील म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा तुमच्या इकडे मात्र तीन चार तारखेपासून चांगलं सूर्यदर्शन होणार आहे चार तारखेपासून तर बारा तारखेपर्यंत तुम्हाला हवामान कोरडं राहणार आहे म्हणून पश्चिम महाराष्ट्र सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे अहिल्यानगर या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात यायचा उत्तर महाराष्ट्रामध्ये जळगाव जिल्हा झालं नंदुरबार जिल्हा झालं धुळे जिल्हा झालं नाशिक जिल्हा झालं अहिल्यानगर आणि इगतपुरी ह्या पट्ट्यामध्ये तुम्हाला शेतकऱ्याला सांगू इच्छितो आज तुमच्याकडे दोन सप्टेंबर आज तुमच्याकडे कडकून पडणार आहे पण तुम्हाला एक सांगू इच्छितो की तुमच्या इकडं चार तारीख पाच आणि सहाच्या दरम्यान उत्तर महाराष्ट्राकडे जोरदार पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदात लक्षात घ्यायचा नाशिक नाशिक धुळे नंदुरबार जळगाव त्याच्यानंतर इकडे कोपरगाव त्या पट्ट्यामध्ये काय झालं पाऊस कमी पडलेला होता पण हे चार पाच सहा पाऊस कोपरगाव त्या भागात शिर्डी भागा राहता भागा त्या भागात चांगला पडणार आहे म्हणून हा अंदाज शेचा म्हणजे सांगायचं झालं तर अद्यापही आतापर्यंत ज्या उत्तर महाराष्ट्रामध्ये ज्या भागात पाऊस पडलेलाच नाही तर त्या भागात देखील ह्या पावसात पाऊस पाऊस पडणार आहे आणि उघडे नाले वाचील तुमच्या धरणात देखील पाणी येणार आहे तळ्याला देखील येणार आहे म्हणून हा अंदाज शेचा तसेच उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्या भागामध्ये धुळे झालं नंदुरबार जिल्हा झालं जळगाव जिल्हा झालं नाशिक जिल्हा झालं येवला झालं कोपरगाव झालं म्हणजे या शिर्डीच्या परिसरामध्ये काय झालं बरेच शेतकऱ्याचे मला फोन आले मी आल्याच्या नंतर त्यांचं म्हणणं की काही भागामध्ये म्हणजे दहावीस गावं सुटलेले आहेत तर त्यांना एक सांगू इच्छितो की म्हणजे पाच सहा सात जे पाऊस पडणार आहे ते उत्तर महाराष्ट्राकडे खूप पडणार आहे त्याच्यामुळे त्या पावसामध्ये तुमच्या इकडे जरी मुसळधार पाऊस पडणार आहे काही काही ठिकाणी अतिमुसळधार पडणार आहे त्याच्यामध्ये तुमच्या धरणाला पाणी येईल तळ्यामध्ये देखील पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात आणि मुंबईच्या जनतेला एक सांगू इच्छितो की की पाच सहाच्या दरम्यान मुंबईला देखील एक जोराचा पाऊस येणार आहे म्हणून हे पाच सहा तारखेचा हे देखील मुंबईच्या जनतेनं अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं काय झालं की अहिल्यानगर म्हणजे अहिल्यानगर झालं इकडं सांगली आटपाडी त्या भागामध्ये काय असतं की तिकडं काही भागामध्ये आणखीन पाऊस पडले नाही पण त्या अहिल्यानगर जिल्ह्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की परतीचा पाऊस मात्र तुम्हाला जास्त पडणार आहे परतीचा पाऊस काय होणार आहे तेरा तारखेपासून परतीचा पावसाला राज्यात सुरुवात होणार आहे म्हणून हा परतीचा पाऊस चांगला पडणार आहे म्हणून खास करून अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये पुन्हा उत्तर महाराष्ट्रामध्ये परतीचा पाऊस खूप जोरदार बसणार आहे त्याच्यानंतर कोपरगाव शिर्डी राहता श्रीरामपूर ह्या भागामध्ये काही ठिकाणी पाणी नाही विहिरीला आलं तर तुम्हाला एक सांगू इच्छितो तुमच्यासाठी आनंदाची बातमी तेरा सप्टेंबर मंतर जे परतीचा पाऊस येणार आहे तुम्हाला खूप पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज तुम्ही लक्षात द्यायचा विदर्भ ते सहा पात्र अकरा जिल्हे मराठवाड्याचे सात म्हणजे वीस जिल्ह्यामध्ये जवळपास म्हणजे अकरा तारखेला काय होणार आहे तुम्हाला सांगू इच्छितो की नांदेड जिल्हा यवतमाळ जिल्हा चंद्रपूर जिल्हा अकोला जिल्हा अमरावती वर्धा ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे अकोला अकोला अमरावती वर्धा नागपूर भंडारा जिल्ह्यामध्ये अकरा तारखेला दस्तक देणार आहे पाऊस म्हणून हा अकरा तारखेचा अंदाज अकरा सप्टेंबरचा अंदाज लक्ष यायचा त्याच्यानंतर ते, ते बाराला पाऊस काय होणार आहे पुन्हा परभणी जिल्ह्यापर्यंत येणार आहे परभणी लातूर बीड जिल्ह्यामध्ये बाराला येणार आहे परभणी लातूर बीड ज्यांना इकडे बुलढाण्यापर्यंत येणार आहे तेराला मात्र संपूर्ण महाराष्ट्र परत या टाकणार आहे चौदाला आणखीन परत जाणार आहे पंधराला पुन्हा जास्त वाढत जाणार आहे म्हणजे जवळपास अकरा तारखेपासून ते सतरा तारखेपर्यंत राज्यात पुन्हा परत अकरा ते सतरा सप्टेंबरच्या दरम्यान पुन्हा परत एक पाऊस राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा आणि तो पाऊस मध्ये आता जे पडला त्याच्यापेक्षा जरा मोठा असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा खास करून नांदेडकरांना सांगितलं होतं की तुमच्याकडं अतिमुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून नांदेडकरच्या जनतेने अकरा सप्टेंबर ते सोळा सप्टेंबरच्या दरम्यान त्या लातूर जिल्ह्यात जास्त पाऊस पडणार आहे तेलंगणाकडे खूप पडणार आहे पुन्हा कर्नाटककडे कर पडणार आहे त्याच्यामुळे तेलंगणा कर्नाटकला शेतकऱ्यांनी देखील अंदाज लक्ष द्यायचा त्याच्यानंतर सांगायचं झालं तर द्राक्ष शेतकरी हा अंदाज ऐकत असेल तर तुम्हाला एक सांगू इच्छितो अकरा ते सतराच्या मध्ये तुमच्या द्राक्ष पट्ट्यात देखील पाऊस पडणार आहे म्हणून तुम्ही तुमचं ते द्राक्षाचं कसं नियोजन असतं कधी फवारण्या करायच्या असतात ते तुम्ही तुमचं नियोजन ठरवायचं पण त्याच्यानंतर सप्टेंबर मध्ये दोन पाऊस चांगले होणार आहेत त्याच्यानंतर हे ऑक्टोबर महिन्यामध्ये काय होणार आहे अकरा बारा तेरा चौदाच्या दरम्यान थोडा पाऊस येणार आहे आणि त्याच्यानंतर पाऊस लगेच निघून जायला तयार करणार आहे परत एक सांगू इच्छितो की याच्यामध्ये लगेच मग थंडी कधी येणार आहे तर नोव्हेंबर म्हणजे दोन नोव्हेंबरला सगळे महाराष्ट्रातले शेतकरी स्वेटर घातलेले दिसते राज्यामध्ये आता मध्ये सगळ्यात महत्वाची एक आनंदाची बातमी कशी की विदर्भ मराठवाड्यासाठी चार तारखेपासून अकरा तारखेपर्यंत विदर्भामध्ये सूर्यदर्शन होणारे पाऊस उघडणारे स्थानिक वातावरण तयार पाऊस पडत म्हणून विदर्भ मराठवाड्यातल्या वीज जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात परत जिल्ह्यावाई सांगतो सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर त्याच्यानंतर धाराशिव जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा बीड जिल्हा परभणी जिल्हा जालना जिल्हा जालना जिल्हा इकडे बुलढाणा जिल्हा त्याच्यानंतर अकोला वर्धा नागपूर भंडारा गोंदिया यवतमाळ चंद्रपूर हिंगोली वाशिम नांदेड ह्या पट्ट्यामध्ये मात्र चार तारखेपासून ते अकरा तारखेपर्यंत चांगलं चांगलं सूर्यदर्शन होणार आहे भेटणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा पण राज्यात मात्र परत मध्ये सर्व दूरचा पाऊस तेरा तारखेपासून सगळीकडे तेरा सप्टेंबर ते सतरा सप्टेंबर दरम्यान राज्यात जोराचा पाऊस येणार आहे म्हणून आताच हे अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचा अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक दिला जाईल धन्यवाद